नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 17 मार्च 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4250 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 1150 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,73,105 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली 1800 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली आहे 2600 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली आहे 20,700 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली आहे 35 क्विंटल, कमीत कमी दर आले 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली आहे 4270 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. धन्यवाद.